The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. ausa तालुक्यातील आलमला येथील श्री विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित श्री विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूल, रिंग रोड, लातूर यांचा प्रथम वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद लातूरचे शिक्षणाधिकारी श्रीमती truptiandhare यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी श्री विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आलमलाचे अध्यक्ष श्री शिवचरण धाराशिवे हे होते. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून The Ringan लाईव्हचे संपादक श्री राजू पाटील यांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी श्री विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष प्रभाकर कापसे, सचिव बसवराज धाराशिवे, सहसचिव महादेव खिचडे यांच्यासह श्री शिरेश डिगे, जयशंकर हुरदुळे, कैलास निलंगेकर, विश्वनाथ निलंगेकर, प्रशांत धाराशिवे, विश्वेश्वर धाराशिवे, कैलास कापशे, स्वाती कापशे, पल्लवी कुलकर्णी, दिलीप कुलकर्णी, स्कूलचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्कूलमध्ये झालेल्या पालकांच्या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. तर मान्यवरांनी संपूर्ण स्कूल कॅम्पसची पाहणी करून स्कूलमध्ये विद्यार्थ्यासाठी केलेल्या अत्याधुनिक शिक्षण पद्धतीची पाहणी केली व त्याचे कौतुक केले. याप्रसंगी सचिव श्री बसवराज धाराशिवे, श्री राजू पाटील आणि श्रीमती truptiandhare यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजेच शिक्षण. म्हणूनच आपण ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार हे ब्रीद वाक्य आपण घेऊन ही संस्था चालवत आहोत. फक्त ज्ञान देणं विज्ञानाचं, ह्याबरोबरच आपल्या भागातील सर्व विद्यार्थ्याला सुसंस्कृत बनवण्याचं कार्य हे आपल्या संस्थेनं करण्याचं ठरवलं आहे. आणि हे ब्रीद वाक्य घेऊन आतापर्यंत मागच्या अनेक वर्षापासून 1998ला ही संस्था स्थापन झाली तेव्हापासून आम्ही अविरत असं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. संस्थेच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये आदरणीय राजू पाटील साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आपल्या सहकार्यानुसार अजून बी पाटील साहेब आपण 5 सप्टेंबरला शिक्षक पुरस्कारासाठी आपण आला होता, त्यावेळेसचं भाषण सुद्धा पूर्ण आम्हाला पाठ आहे. आणि आपण निशिगंधा वाड मॅडम असतील, समीरा गुजर मॅडम असतील, यांच्या आपण ज्या पद्धतीनं मुलाखती घेतल्यात त्या मुलाखती आमची संस्था आणखीनही विसरलेली नाही आणि आपलं मार्गदर्शन सतत या ठिकाणी राहिलेलं आहे. विश्वेश्वरा पॉलिटेक्निकने एक आगळा वेगळा पॅटर्न, एक लातूरचा पॅटर्न जसा होता त्याच पद्धतीनं लातूरमध्ये एक वेगळं गणितामध्ये एक राहतो बघा कोणता तर कंस, ते कंस टाकून आलमला पॅटर्न वेगळा बनवलेला आहे. अशा पद्धतीनं आलमल्यामध्ये एक शिक्षणाचा पॅटर्न आम्ही चालू केला आणि बरेच पालकांची, विद्यार्थ्याची, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची इच्छा होते आपण एक लातूरमध्ये युनिट चालू करावं आणि एक आपलं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे मॅडम आमचा. आणि हे प्रोजेक्ट चालू करून आपल्या भागामध्ये आम्ही अनेक शाळा पाहून आल्या. डेहराडूनला गेलो होतो, त्या ठिकाणची डुल स्कूल आम्ही पाहून आले. पाचगणीला गेलो होतो, पाचगणीच्या सुद्धा काय आम्ही English स्कूल पाहून आल्या. बापूराव पाटील साहेबांनी आम्हाला घेऊन गेले होते, त्या ठिकाणी अनेक स्कूल त्यांनी दाखवले. आणि आपल्या भारतामधले जे काय नामवंत संस्था आहेत त्या संस्थेच्या धर्तीवर आपल्या ठिकाणी लातूरमध्ये आपला लातूराचा शिक्षणाचा पॅटर्न तर आहेच आणि ह्या शिक्षणाच्या पॅटर्नमध्ये एक मानाचा तोरा लावण्यासाठी आपण ही विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूल या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. आपली शाळा या विश्वेश्वरय्या पब्लिक स्कूलमध्ये ऍडमिशन का घ्यावं? लातूरमध्ये का शाळा कमी आहेत का? या ठिकाणी ऍडमिशन का घ्यावं? ह्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. ही पहिलंच वर्ष आहे मॅडम. पहिल्याच वर्षामध्ये आम्ही डेहराडूनच्या डुल स्कूलची आम्ही बराबरी करू शकणार नाही, परंतु आम्हाला ह्या दिशेनं जायचंय. आमचं गोल निश्चित झालेलं आहे. आपणाला जायचंय परळीला आणि आपण जर तुळजापूरच्या दिशेने कितीही पळत गेलो तो परळी येणार नाही. परंतु आमचं गोल निश्चित झालंय, आम्हाला डेहराडूनलाच जायचंय आणि आम्ही त्याच दिशेने आम्ही वाटचाल करत आहोत. म्हणून आपल्या कॉलेज, आपल्या शाळेमध्ये मराठवाड्यामध्ये एक अद्ययावत अशी रोबोटिक्स लॅब आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. अभिमानानं सांगा, पहिलेचे विद्यार्थी आपण या ठिकाणी रोबोटिक्स लॅबमध्ये काम करत आहेत, अनेक प्रयोग करत आहेत. आपण पाहिला अनेक प्रयोग करत आहेत जे की आम्हाला त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किंवा आपल्या काळामध्ये ते शिकू शकलो नाही. मी आमच्या शिक्षकासोबत बैठक घेत असतो, त्यांना सांगितलं तुम्ही शाळेमध्ये असताना किंवा कॉलेजमध्ये असताना तुम्हाला शिकताना कधी कधी वाटते जर आमच्या काळामध्ये ह्या गोष्टी आम्हाला मिळाल्या असत्या तर आम्ही चांगल्या पद्धतीने आणखी उच्च पदावर गेलो असतो असं आपल्याला वाटतंय. त्याच दर्जावर तुम्ही तुम्हाला जे जे वाटते ते आम्हाला सांगा, ते आपण या ठिकाणी उपलब्ध करू.
कॉम्प्युटर लॅब असेल, लायब्ररी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. शाळा म्हणले की सुरुवातीला चार खोल्या बांधणं आणि चालू करणं, परंतु आम्ही लायब्ररीचा कन्सेप्ट या ठिकाणी चालू केलेला आहे. एक चांगल्या पद्धतीने लायब्ररी असेल, कॉम्प्युटर लॅब असेल, इंटरॅक्टिव्ह बोर्ड मार्फत या ठिकाणी शिक्षण देणं असेल, हे या ठिकाणी चालू केलेलं आहे. एकच सांगतो, विद्यार्थ्यासाठी एवढंच आणि आपल्यासाठी एवढंच सांगावं वाटतं, एखाद्याकडे पाहिल्यानंतर भाग्यवान कोण आहे ही जर वाटायचं असेल तर आपण सर्वांनी एक करावं असं मला वाटतं. ज्ञानाने, मानाने आणि मनाने आपण इतके मोठे व्हा जे की तुमच्याकडे पाहिल्यानंतर त्या भाग्यवानाचा अर्थ सुद्धा समजला पाहिजे, हा किती भाग्यवान आहे म्हणून. आणि शेवटी मी एवढं सांगतो, coming together is a beginning, keeping together is a progress, working together is a success. Thank you very much.
Basavaraj, कार्यक्रम स्नेह संमेलनाचा आहे, स्नेहाचं संमेलन आहे आणि स्नेहाचं संमेलन तुमच्या खास करून धाराशिवे परिवाराच्या स्नेहाचं संमेलन एवढं छोटं असत नाही, कारण हा परिवार आणि आपण सगळे खूप मोठी झालेली मंडळी आहात. महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी काळामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा प्रामाणिक ठसा उमटवणारी संस्था कोणती असं जर कोणी आम्हा पत्रकारांना विचारलं तर आम्ही तुमच्याकडेच बोट दाखवतो. विश्वेश्वरय्या पॅटर्न हा महाराष्ट्रातला नवा पॅटर्न. मी विनंती करणार आहे पालकांना, महिला पालकांना, सर्वांना, अगदी व्यासपीठावरच्या सर्वांना, खूप नवीन तंत्रज्ञान शिकलं पाहिजे, माझा अजिबात विरोध नाही. इंग्रजी सर्वांना आली पाहिजे, चांगली आली पाहिजे, नव्या गोष्टी तुम्ही सगळ्या शिकल्या पाहिजेत. भविष्याचा वेध घ्यायचा असेल तर नवं आधुनिक शिक्षण घेणं ही काळाची गरज असली तरी आपलं घरपण, आपलं गावपण, आपली संस्कृती, आपली सभ्यता या गोष्टीकडे सुद्धा आपल्या सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. मी विनंती करणार आहे सर्वांना की संस्कृती आणि सभ्यता सोडू नका. खास करून आपली जी ही मराठी भाषा आहे या भाषेवर प्रेम करा. इंग्रजी तुम्हाला आली पाहिजे, पण मराठी तितक्याच रसाळपणे आणि तितक्याच व्यवस्थितपणे भविष्यामध्ये तुम्हाला बोलता आली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, अत्यंत कष्टाने निर्मिती केली. मला कधी कधी वाटतं शिवा नाव असलेली मंडळी, शिवाजी नाव असलेली मंडळी एका स्वतंत्र स्वराज्याची निर्मिती करत असते की काय, आणि अशीच एका शिक्षणाच्या क्षेत्रातल्या विश्वेश्वर या शिक्षण संस्थेच्या स्वराज्याची निर्मिती ज्या शिवानं केली, ज्या शिवाजीनं केली, त्या शिवाजीच्या कष्टाला लागलेली ही गोड फळ आहे.
आणि या शिवाच्या मुलांच्या बद्दल काय बोलावं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची रक्षण करणारा एक शंभू राजा जगात कीर्ती करून गेला. या शिवाचे तर अनेक शंभू आहेत, कुठपर्यंत या संस्थेची कीर्ती मोठी होईल सांगता येत नाही, अशी सुद्धा परिस्थिती आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्ही आम्हाला पाहुणे म्हणून का बोलवता असा प्रश्न आहे. अलीकडच्या काळात पाहुणा त्याला बोलवायचं ज्याच्याकडून काही मिळतं, मग ते शिक्षणाच्या क्षेत्रामधले अधिकारी असोत की राजकारणातली मोठी मंडळी असोत, आमच्यासारख्या फाटक्या पत्रकाराकडून आपल्याला काय मिळणार आहे? परंतु एक गोष्ट निश्चित आहे, आम्ही तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. कसलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता आपल्या शिवरुद्र धाराशिवने लावलेल्या आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी, खरं म्हणजे सगळेच तुमचे कापशे सर असतील, खिचडे सर असतील, सगळे तुमचे संचालक मंडळी नेमकी काय खाता असा प्रश्न सुद्धा कधी कधी पडतो. कारण तुम्हाला दररोज विधायक स्वप्न पडतात, तुम्हाला चांगली स्वप्न पडतात. तुम्हाला असं गावात राहून लोकांच्या बाराभानगडी करीत फिरण्यामध्ये तुम्ही मंडळी वेळ घालवत नाही, तर विधायक गोष्टी करता, विधायक समाज निर्माण करण्याचं काम करता. त्यासाठी आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. अहो, एक खिचडे सर आलमल्याचे एका पतसंस्थेचे चेअरमॅन होतात काय, आणि ती पतसंस्था लातूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी होती काय? हे काय हे आलमल्याचं पाणी आहे. म्हणजे त्या तुमच्या गावातल्या खरं म्हणजे मी आलमाला म्हणतच नाही नेहमीपासून, आलम का पट्टा, हा जो सोनेरी पट्टा असं म्हटलं जात होतं इतिहासामध्ये, की तुमच्या भूमीमध्ये सोनं पिकत होतं, अशा प्रकारची नोंद जुन्या काळामध्ये आपल्याला बघायला, सोनं पिकत होतं म्हणजे सोनं पिकत नव्हतं, सोन्यासारखं पीक येत होतं, सोन्यासारख्या वस्तू येत होत्या. आता मला विचार पडतो की ज्या भूमीमध्ये सोन्यासारखं पीक येत होतं त्या भूमीतली माणसं हिऱ्यासारखी पुढे का येणार नाही, आणि आपण तशा पद्धतीने सर्वजण पुढे येणार. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांना तृप्तीताईंचं भाषण ऐकायचं आहे. खरं म्हणजे त्या ज्या कार्यक्रमाला असतात तिथं लोकांना असं वाटतं की आज त्या नवं काय बोलणार आहे. माझीही मनापासूनची इच्छा त्यांना ऐकायचीच आहे, त्यांच्यासाठी अधिकचा वेळ मी राखून ठेवतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की नव्या युगाचे आभाळ गाणे आता तुला गायचे आहे. नव्या युगाचे आभाळ गाणे आता तुला गायचे आहे. माझ्या चिमुकल्या रोपा तुला आता झाड व्हायचे आहे. माझ्या चिमुकल्या रोपा तुला आता झाड व्हायचे आहे. हे मी विद्यार्थ्यांसाठी पण म्हणतीये. आणि ऑलरेडी आमची जे चिमुकलं रोप आलमल्याची विश्वेश्वरय्या संस्था ज्या अंतर्गत शिक्षणाचे एक जाळं लातूर आलमलापासून लातूर आणि आता महाराष्ट्रभर मराठवाडाभर जे सुरू करतायत या ज्ञानवृक्षाचा लवकरच वटवृक्ष होईल, झालेलाच आहे, पण तो अधिक डवरेल, अधिक मोठा होईल, या सदिच्छा आणि शुभेच्छा आमच्या आहेत सदैव आपल्यासाठी. म्हणजे मी जेव्हा लातूरला गट शिक्षण अधिकारी म्हणून आले तेव्हा मी ऐकत होते की लातूर पॅटर्नचा मूळ जो बिंदू होता तो उदगीर होता, तिथून तो सरकत सरकत अहमदपूरला गेला आणि मग पुन्हा तो लातूरला आला आणि आता मला वाटतं असंच तो ausa मार्गे आलमल्याला आता तो गेलेला आहे ऑलरेडी. त्यामुळं नवीन एक ऊर्जा केंद्र, नवीन एक ज्ञान केंद्र आलमल्यामध्ये आपण निर्माण केलं आहे, ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. मला इथं बसलेल्या पालकांना सांगायला आवडेल की कुठलीही शाळा उभी करणं, कुठलीही शैक्षणिक संस्था उभी करणं वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाहीये की आलो एक काहीतरी शाळा उभी केली, बांधकाम केलं, वर्ग सुरू केले आणि आपण आपल्या मुलांना तिथं घातलं, इतकी ती सोपी सहज वाटणारी गोष्ट नाहीये. याच्या पाठीमागे एक विचार असतो, एक विजन ठरलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही आता या शाळेच्या परिसरात आले होते, मी दुसऱ्यांदा या शाळेच्या वास्तूमध्ये आता आलेली आहे. जेव्हा ही वास्तू तयार होत होती त्याचं भूमिपूजन सुरू होतं, पायाबांधणी सुरू होती आणि आता ही इमारत उभी राहिल्यावर या ठिकाणी आले आणि मला आज खूप आनंद वाटला की लातूर शहरामध्ये अनेक शाळा आहेत असं आम्ही अधिकारी लोक नेहमी म्हणत असतो की इतक्या संस्था, इतक्या शाळा आणि काय लातूर पॅटर्न आणि किती विद्यार्थी, एवढे विद्यार्थी कुठून आणायचे आणि एवढ्या शाळांचं काय करायचं. पण आज इथं आल्यानंतर खूप समाधान वाटलं. म्हणजे येतानाच एकतर खूप आतल्या बाजूला आलो, पण जसं जसं आत येत होतो तसं तसं खूप समाधान आणि चांगलं वाटलं की त्या सगळ्या गर्दीपासून, त्या सगळ्या पोल्युशनपासून रवींद्रनाथ टागोरांना जे एक निसर्गाच्या सानिध्यात शाळा अपेक्षित होती की जिथं फक्त मुलांचं शिकणं आणि मुलांचं जगणं फुलवलं गेलं पाहिजे. आणि मला वाटतं त्या अर्थानं ही शाळा तुम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी उभी करत आहात. राजू पाटील सरांनी आपल्याला जो संदेश दिला की आपली संस्कृती टिकवा, पण पाटील सर आपण दोघांनीही आश्वस्त व्हायला हरकत नाहीये, कारण संस्थेचं ब्रीदच आहे की ज्ञान, विज्ञान आणि संस्कार. त्यामुळं संस्कार आपण विसरले जाणार नाही आहोत. मी इथं बसलेल्या आमच्या सगळ्या आयांना आणि वडिलांना एवढंच सांगू इच्छिते, कुठल्याही प्राण्यांकडे तुम्ही बघा, कुठल्याही प्राण्यांची शाळा नाहीये, फक्त माणूस या प्राण्याच्या मुलासाठी शाळा आहे. मग असं काय आहे की माणसांना असं का वाटतं की आपली मुलं शाळेत गेली पाहिजेत? आणि या लातूरमध्ये जसं मी काम करते आणि सगळे पालक, कुठल्याही पालकाला तुम्ही विचारा, प्रत्येक पालकाला इथं मुलाला डॉक्टर किंवा इंजिनियर करायचंय. म्हणजे शिक्षणाधिकारी असतात हे तर बहुतेक माहितीच नाहीये, आणि पत्रकार असतात चांगले, कुठल्याही क्षेत्रात खूप चांगलं करिअर करता येतं. आमच्या धाराशिवे सरांसारखं सुंदर संस्था उभ्या करता येतात, एक सुंदर निर्माणाचं काम करता येतं. पण इथं प्रत्येक बसलेल्या आई आणि वडिलांना वाटत असतं की आपलं मूल चांगल्या शाळेत गेलं पाहिजे, ते चांगलं उत्तमरित्या शिकलं पाहिजे आणि ते समाजात काहीतरी चांगलं झालं पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांच्या धारणा काय, मी पण आई आहे एका मुलाची, आपल्या सगळ्यांना असं वाटतं की एका चांगल्या पोस्टवर किंवा एका चांगल्या पदावर आपला मुलगा किंवा मुलगी गेली, त्याला एक छान लाखभर रुपयाचा पगार सुरू झाला म्हणजे आपण सुटलो. आणि मग त्याच्यासाठी ही सगळी धडपड चालू आहे. मग जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हापासून त्या पुण्या मुंबई तर तिथून शाळा शोधायला सुरुवात होते की मुलाला कुठल्या शाळेत, ते मूल वर्षभरातच असतं आणि त्याचा ऍडमिशन फॉर्म भरलेला असतो. आपण तसे अजून लातूरमध्ये खूप सुदैवी आहोत की धाराशिवे सरांसारखी ही सगळी टीम जी आलमल्याची आहे त्यांच्यासारखे लोक आहेत आणि ते तुमच्या घराजवळ तुमच्या परिसरात जे पुण्या मुंबईला जे डेहराडूनला शिक्षण मिळतंय ते इथं तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम ते लोक करतायत. त्यामुळे तुमचं कितीतरी मोठं श्रम त्यांनी वाचवलेत आणि एक सुंदर संस्था तुमच्या मुलाच्या आयुष्याला आकार देणारी, आधार देणारी, ऊर्जा देणारी, बळ देणारी त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली आहे. म्हणून त्या सर्व टीमचं मी खरं तर खूप कौतुक करते आणि अभिनंदनही करते. अनेक शाळा सुरू असताना गल्लीबोळात लातूरच्या कुठल्याही जा, पण एक वेगळेपणा जपणारी, खऱ्या अर्थानं मुलाला गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी. आम्ही खाली आता सगळी शाळा जेव्हा बघत होतो, तुम्ही पालकांनी बघितली की नाही मला माहिती नाही, पण शाळा बघा एकदा. मी धाराशिवे सरांना सांगेल की सर्व पालकांना तुमचे सगळे शाळा, सगळे युनिट्स दाखवा फिरवून. AI technology, रोबोट्सचे प्रयोग त्या ठिकाणी आम्ही खाली आता बघितले येताना. डिजिटल बोर्ड आहेत की जे आता इकडे सगळे जे बसलेले आहेत, आपण जे मोठे लोक आहेत, आपल्यासाठी जे स्वप्नवत होतं, आपली मुलं त्या स्वप्नापर्यंत जाऊन पोहोचली आहेत आणि तिथं त्या मुलांना त्या पद्धतीने शिकवलं जातं. जसं शाळा म्हणून शाळेची एक जबाबदारी आहे की तुमच्या मुलांच्या शिक्षणाला आकार देणं, त्याला चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं, संस्कार देणं, आई वडील म्हणूनही आपलीही ती जबाबदारी आहे. घरी तुमचंही ते काम आहे. फक्त मूल शाळेत घातलं की आपली जबाबदारी संपत नाही. आम्हाला कोरोना काळामध्ये खूप चांगला अनुभव आला प्रशासनाला. म्हणजे काही मुलांना नुसता हात लावला तरी पालक ओरडत यायचे की त्या शिक्षकांनी आमच्या मुलाला मारलं, शिक्षक आमच्या मुलाला रागाने बघतात, पोलीस केस झाल्या. राजू पाटील सरांना माहिती असेल, त्यांच्यापर्यंत पण खूप गोष्टी गेल्या असतील. आणि जेव्हा कोरोना सुरू झाला, ज्या मुलांना शिक्षकांनी हात लावला तरी आणि थोडंसं डोळे वटारले तरी पालकांना राग यायचा, ते पालक फोन करून विचारत होते की शाळा कधी सुरू होणार आहे. आम्ही सगळ्यांना विचारायचं, सुट्ट्या का घ्या, आराम करा, छान तुमची मुलं तुमच्यासोबत आहेत, नवरा पण सोबत घरी आहे, सगळं फॅमिली एन्जॉय करा. नाही नाही म्हटले, हो हे लेकरं म्हणजे पिढं आहेत म्हटले, यांना एकदा कधी शाळेत टाकू म्हटले आम्ही, असं झाले म्हटले.
म्हणजे जे मूल आपण 9 महिने आपल्या पोटात सांभाळले, जी मुलं आपण आपली मुलं म्हणतो, ती मुलं आपण काही दिवस सुद्धा आपल्यासोबत पूर्ण वेळ सांभाळू नाही शकत. मग आमच्या शाळांनी आणि आमच्या शिक्षकांनी ती मुलं कशी सांभाळायची? म्हणजे किती मोठं शिवधनुष्य हे लोक पेलतात हे कोरोनामध्ये सगळ्या पालकांना कळलं. आणि शाळा उघडण्यासाठी ते लेकरांची इच्छा नव्हती शाळा उघडाव्यात, पण पालकांची सगळ्यांची इच्छा होती की शाळा सुरू व्हाव्यात. त्यामुळे शाळांचं महत्व खूप आहे. इथं बसलेल्या पालकांना तुम्हाला एकच सांगते की तुम्ही खूप नशीबवान आहात. एक सुंदर एक चांगली शाळा तुमच्या मुलांसाठी इथं आहे उपलब्ध, तुमच्या मुलांना तुम्ही तिथे घालू शकताय. या शाळेवर जसं तुम्ही तुमच्या मुलावर प्रेम करता ना, या शाळेवरही तसंच प्रेम करा, कारण ती वास्तू तथास्तु म्हणत असते. आपण शाळेला वाईट बोललो, आपण शाळेबद्दल सतत निगेटिव्ह राहिलो तर ती वास्तू पण निगेटिव्हच होत असते. आणि आपलं मूल जिथं जाणार आहे, त्याचं आयुष्य जिथं घडणार आहे, त्या वास्तूबद्दल आपल्यालाही प्रेम, माया, ममत्व आणि तो स्पर्श, ती भावना आपली पण राहिली पाहिजे. अनेक पालक, आम्ही अनेक शाळांमध्ये जातो. फक्त एक छोटासा संदेश तुम्हाला सगळ्याजणी तुम्ही आता या ठिकाणी भेटलात म्हणून फक्त बोलते आई म्हणून, की आई कशी असावी, आईनी कसं असलं पाहिजे. आणि आईची भूमिका फार मोठी असते मुलांच्या घडवण्यात किंवा बिघडवण्यात. आईचा एक शब्द मुलांना घडवत किंवा बिघडवत असतो, अर्थात वडिलांचाही, पण आईची थोडीशी जास्त भूमिका असते आणि शिक्षकांचाही तेवढाच वाटा असतो. एक असंच एका छोट्या शाळेमध्ये, एका शाळेमध्ये एक छोटा मुलगा चौथीच्या वर्गात शिकत होता आणि त्याला काहीच यायचं नाही. शाळेमध्ये गेला की त्याला लिहिता यायचं नाही, वाचता यायचं नाही, गणित करता यायचं नाही. त्याच्या मॅडम त्याला सतत रागवायच्या. पण तुम्ही शाळेतल्या कुठल्याही मुलाला जर बोललात ना, त्याचे शिक्षक, सर, मॅडम त्या मुलासाठी हिरो हिरोईन असतात. म्हणजे तुम्ही कितीही काही सांगा तुमच्या मुलाला, त्यांना आवडत नाही, पण आमच्या मॅडमनी असं सांगितलंय, आमच्या सरांनी असं सांगितलंय. मी शिक्षण विभागात एवढ्या मोठ्या पदावर काम करते, मी माझ्या मुलाला जेव्हा सांगते तेव्हा माझा मुलगा मला म्हणतो, आई तुला काही कळत नाही, आमच्या सरांनी आम्हाला असंच सांगितलंय. म्हणजे आपल्याला पण कळत नसतं. म्हणजे सरांना मॅडमना इतकं ते त्यांच्यासाठी खूप ग्रेट असतात. ह्या छोट्या मुलालाही त्याचे सर मॅडम खूप आवडायचे आणि तो त्याला वाटायचं की आपल्या मॅडमनी आपल्याला बोलावं, सरांनी आपल्याला बोलावं. पण शाळेतले सर मॅडम त्याला कोणीच धड बोलायचे नाही, त्याचा सतत रागराग करायचे, कारण तो ढ मुलगा होता आणि त्याला शिकवलेलं समजायचं नाही. आणि मग जसं घरात आई वडील आणि शाळेत आमचे शिक्षक उद्धार करतात मुलांचा, तसं ते शाळेतले शिक्षक म्हणायचे, अरे ब्रह्मदेवाचा बाप आला तरी तुला शिकवू नाही शकणार, मूर्ख कुठला, नालायक कुठला, गाढव कुठला. आपण आपल्या मुलांना काय बोलतो त्याच्यावर आपली मुलं घडत असतात किंवा बिघडत असतात. संशोधन असं सांगतं शिक्षणशास्त्रातलं आणि मेंदूशास्त्राचं की तुम्ही तुमच्या मुलांना ज्या पद्धतीने बोलता मुलं त्या पद्धतीने घडत जातात. एखाद्या मुलाला जर सतत तुम्ही नालायक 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 म्हटलं तर तो मुलगा नालायकच होतो. तो म्हणतो मी नालायक आहे, काय रे काय करायचं कर. एखाद्या मुलाला काही येत नाही पण त्याला तुम्ही म्हटलं की अरे तू खूप छान आहेस, खूप हुशार आहे, तर तो प्रयत्न करतो चांगला व्हायचा.
तर या मुलाला शाळेतला काहीच येत नव्हतं आणि शिक्षक सतत त्याला टोचणी द्यायचे, सतत बोलायचे वाईट की मूर्ख आहेस, नालायक आहेस, तुला काही येत नाही. एके दिवशी त्याच्या मॅडमने कंटाळून त्याच्या हातामध्ये एक चिठ्ठी दिली आणि त्याला सांगितलं की जा तुझ्या आईला ही चिठ्ठी दे आणि उद्यापासून तू शाळेत येऊ नको. तो छोटा मुलगा, त्याला फार आनंद झाला, आज पहिल्यांदाच मॅडम माझ्याशी एवढं छान बोलले आणि चिठ्ठी दिली मॅडमनी, पण उद्यापासून शाळेत काय येऊ नको म्हटल्यात. परेशान झाला खूप आणि पळत पळत घरी गेला. शाळा सुटली की आणि आईला सांगितलं, आई बघ माझ्या मॅडमनी मला चिठ्ठी दिली आहे, मॅडमने आज चिठ्ठी दिली, मॅडम आज माझ्याशी बोलल्या, पण माझ्या मॅडम म्हटलं की उद्यापासून तू शाळेला येऊ नको. परेशान झाला, शाळेला का नाही जायचं उद्यापासून, मॅडम तर आज बोलल्यात आपल्याला, पण शाळेला येऊ नको म्हटल्या. आईने ती चिठ्ठी घेतली आणि तो मुलगा तिला गडबड करू लागला की वाच पटकन काय चिठ्ठीत लिहिलंय. आईने चिठ्ठी उघडली आणि आई चिठ्ठी वाचू लागली. चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की तू मूर्ख आहे, तुमचा मुलगा आमच्या शाळेमध्ये एकदम मूर्ख मुलगा आहे, त्याला आम्ही किती शिकवलं तरी त्याला येत नाही, ब्रह्मदेवाचा बाप आला तरी त्याला आम्ही शिकवू नाही शकत, आणि अशा ढ नालायक मूर्ख मुलाला उद्यापासून तुम्ही आमच्या शाळेत काही पाठवू नका, आम्ही त्याला आता शिकवणार नाहीये. आई जेव्हा चिठ्ठी वाचत होती आईच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. जगातली कुठलीही आई, मी असो की तुम्ही असो, आपण आपल्या लेकरांना काहीही बोललं तरी आपल्याला काही वाटत नाही, पण दुसऱ्याने कोणी काही आपल्या लेकराला बोललं की आपल्याला ते सहन नाही होत, आपण लगेच ते पदर खोचून भांडायला तयार असतो. या आईने जेव्हा स्वतःच्या मुलाबद्दल इतकं वाईट लिहिलेलं वाचलं तेव्हा ती रडायला लागली. मुलगा आणखीन परेशान झाला की आई का रडतीयस, मॅडमने काय लिहिलंय चिठ्ठीत, सांग ना पटकन सांग मला काय लिहिलंय. आई किती शहाणी असते किंवा आईने किती शहाणं असावं, आईने कसं असावं त्यासाठीची ही गोष्ट आहे. आईने किंवा वडिलांनी दोघांनीही, खरं तर आई जरी असली तरी वडिलांनी पण तसंच असावं. आई मुलाला त्या चिठ्ठीतला एकही शब्द सांगत नाही. आई मुलाला सांगते, अरे बाळा तुझ्या मॅडमनी तुझ्याबद्दल खूप सुंदर लिहिलं या चिठ्ठीमध्ये की तुमचा मुलगा प्रचंड हुशार आहे, आम्ही शाळेत शिकवायच्या आधीच त्याला सगळ्या गोष्टी येतात आणि आम्ही काही गोष्टी बोलायच्या अगोदर त्याला सगळ्या गोष्टी आलेल्या असतात, तर इतक्या हुशार मुलाला आम्ही शाळेत काय शिकवणार आहेत ना, त्यामुळे हा शाळेत नाही आला तरी चालेल, हा खूप हुशार आहे, याला पाठवू नका. मुलाला खूप आनंद झाला, पण त्याला वाईट वाटत होतं की आपल्याला शाळेला नाही जायचं. मध्ये काही वर्ष गेली, हा छोटा मुलगा मोठा झाला, तरुण आई म्हातारी झाली आणि एक दिवस त्याची आई वारली. आणि हा छोटा झालेला मुलगा मोठा, आईचे सगळे विधी केले त्यांनी आणि आईचे विधी करून घरी आला आणि आईच्या साड्या वगैरे कुणाला तरी द्यायच्या, तिचं कपाट आवरत असताना हा लहानपणीचा छोटा मुलगा त्या आईच्या साड्या वगैरे आवरत असताना साड्यांच्या खाली त्याला ती लहानपणीची चिठ्ठी सापडते आणि हा लहानपणीचा मोठा झालेला मुलगा ती चिठ्ठी काढतो आणि वाचायला लागतो. तर त्यावेळेस त्याच्या डोळ्यात पाणी येतं की आपली आई किती शहाणी होती, आपली आई किती चांगली होती, किती ग्रेट होती. या चिठ्ठीतला एकही शब्द आईने सांगितला नाही. तो ओरिजिनल चिठ्ठी वाचत होता ज्यामध्ये मॅडमनी लिहिलं होतं की किती मुलगा नालायक आहे, मूर्ख आहे, बावळट आहे, ब्रह्मदेवाचा बाप आला तरी याला नाही शिकू शकत. आणि आपल्या आईने यातलं एक अवाक्षरही आपल्याला सांगितलं नाही, उलट आपल्याबद्दल किती चांगलं सांगितलं. आणि ज्यावेळी तो मुलगा ती चिठ्ठी वाचत होता त्यावेळी जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन त्या छोट्या मुलाचं रूपांतर त्या मोठ्या शास्त्रज्ञामध्ये झालं होतं.
म्हणजे थॉमस अल्वा एडिसनला ऐकायला येत नव्हतं नीटचं, त्याला ऐकायला यायचं नाही, त्यामुळे शिकवलेलं समजायचं नाही आणि त्यामुळे त्याचं पुढचं सगळं शिकणं डिस्टर्ब होऊन जायचं. शिक्षकांनी कुणीही त्याचा विचार केला नाही, डायरेक्ट त्याच्यावर दूषणं दिली की मूर्ख, नालायक, ढ वगैरे वगैरे म्हणून. आणि ती आई किती शहाणी होती. म्हणजे आपण जे आपल्या मुखातून बोलत असतो ना आपल्या मुलांशी, तर ते खूप सांभाळून बोललं पाहिजे. Handle with love and care. जर तुमची मुलं तुम्हाला उद्या चांगल्या पदावर पाहिजे असतील, उद्या तुमची मुलं चांगले सुसंस्कारित पाहिजे असतील, तर मला वाटतं आयांची विशेषतः ही खूप जबाबदारी आहे आणि त्या खालोखाल वडिलांची ती जबाबदारी आहे की आपण आपल्या मुलांना खूप वेळ दिला पाहिजे. आपल्या पाठीमागं आपल्या सिरियलची वेळ आणि मुलांच्या अभ्यासाची वेळ एक असते. आपण मुलाला सांगतो की जा तू अभ्यास करत बस त्या रूममध्ये, आणि आपण मोठ्याने टीव्ही लावून याची नवरा त्याचा बायको, काय ते आई कुठे काय गर्दी, असं काहीतरी सिरियल आहेत भरपूर, आणि आपल्या त्या सगळ्या आवडीचं असं आपण एक पण एपिसोड सोडायला तयार नसतो. शिवाजी महाराजांचं उदाहरण सांगितलं मला, पण शिवाजी महाराज आपण सगळेच महाराष्ट्रात, देशभरात, जगभरात असा एक माणूस नसेल की शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि अंगावर शहारा नाही येणार. त्यांचं अनेक व्यक्तिमत्व आपल्याला आवडतं, पण मला जे शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व आवडतं, प्रिय आम्हा पूज्य आम्हा जाणता राजा शिवाजी, मानसे आम्ही मराठी आमुचा राजा शिवाजी. आणि ज्यासाठी मला विशेषतः छत्रपती शिवराय आवडतात किंवा जिजाऊंचं कौतुक वाटतं, दुश्मनाच्या स्त्रीमध्येही का बरे आई दिसावी, दुश्मनाच्या स्त्रीमध्येही का बरे आई दिसावी, स्थापिले हे राज्य त्याने हीच पुण्याई असावी. प्रिय महापूज्य महा जाणता राजा शिवाजी, मानसे आम्ही मराठी आमुचा राजा शिवाजी. शिवाजी घडवायचा आहे, माझा मुलगा शिवाजी सारखा झाला पाहिजे, याच्यासारखा झाला पाहिजे, त्याच्यासाठी जिजाऊ होणं, आणि जिजाऊ होणं म्हणजे नुसतं आई होणं आणि त्याचा फक्त जन्म देणं एवढं नाहीये, ती एक साधना आहे. आपलं मूल घडवणं, आपल्या मुलाला वेळ देणं, चार गोष्टी त्याच्यासाठी सोडणं, आणि आपल्या मुलांशी आपण खूप गप्पा मारल्या पाहिजे. लातूरात अनेक शाळांमध्ये जेव्हा अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, चौकशीला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा असं कळलं की आई मुलांचा आणि वडिलांचा, आई वडिलांचा, पालकांचा कॉन्टॅक्टच नाहीये. मूल काय करतं माहितीच नाहीये बाहेर आई वडिलांना. फक्त शाळेत जातो, इमारत मोठी आहे, स्कूल बस येते, ड्रेस चांगला घालतो, पण तिथे नक्की करतो काय? आणि पालक सगळे इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप शोधतात आणि मुलं आहेत स्नॅपचॅटवर. पालकांना माहितीच नाहीये स्नॅपचॅट काय आहे. म्हणजे आपण आपल्या मुलांकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. आपला अवताल भोवताल खूप बिघडून गेलेला आहे आणि तुम्ही घरात मुलांना वेळ नाही दिला, तुम्ही घरात मुलांशी बोलले नाही, तर बाहेर असे अनेक लोक टपून आहेत की जे तुमच्या मुलांना बिघडवायला आणि तुमच्या मुलांना चुकीच्या मार्गाला लावायला तयार बसलेले आहेत. म्हणून या निमित्ताने सर्व पालकांना एवढंच सांगते की आपली मुलं हीच आपली संपत्ती असते. तुम्ही नातेवाईकात गेल्यानंतर कुणीही तुम्हाला पहिला प्रश्न नाही विचारत की तुमच्याकडे किती मजली इमारत आहे, किती तोळं सोनं आहे, किती शेत आहे. पहिला प्रश्न कुठलाही नातेवाईक तुम्हाला विचारतो, तुमची मुलं काय करतात. आणि मला वाटतं ज्या पालकांना हे उत्तर आत्मविश्वासाने, अभिमानाने आणि आनंदाने देता येतं की आमची मुलं खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत, सोबत संस्कार पण आहेत आणि अशी एक सुंदर विश्वेश्वरयासारखी शाळा आमच्या मुलांना घडवण्याचं काम करते, तर मला वाटतं ते नशीबवान पालक तुम्ही आहात आणि तुमच्यासारखे पालक भेटणारे नशीबवान संस्थाचालक हे आहेत. त्यामुळे दोघांचंही अभिनंदन करते. आणि पहिलं स्नेहसंमेलन पण संख्या जरी कमी असली, पाटील सर म्हटले की एवढ्या छोट्या ह्याच्यात हा कार्यक्रम भव्य दिव्य, मला वाटतं मी ब्लू बर्डला आले होते तेव्हा असा मोठा कार्यक्रम होता तो. लवकरच आपण त्या दिशेने जाणारच आहोत. ते काय म्हणजे हे नाहीये, छोटी फार मोठी गोष्ट नाहीये. तुम्ही सगळेजण मिळून ही शाळा, संस्थाचालक आणि पालक या दोघांचंही समन्वय, संवाद आणि तुमची संवेदनशीलता ही संस्था घडवण्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमच्या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देते, शुभकामना देते. आणि मला आणि राजू पाटील सरांना आम्हा दोघांनाही खात्री आहे की ही संस्था उद्या नक्कीच डेहराडूनच्या संस्थेबरोबर कॉम्पीट करणार आहे आणि उद्या एक वेगळं स्वतःची नाममुद्रा, एक स्वतःचं वेगळं अस्तित्व, एक स्वतःची नवी ओळख घेऊन आणि या शाळेचा पॅटर्न पुन्हा कित्येक शाळा फॉलो करतील या नम्र अपेक्षेसह, या शुभेच्छांसह मी या ठिकाणी थांबते. Thank you so much.